चला चला चला, चलो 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 अप्पा, चलो बाहर चलो.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोली व्लॉगिंग चॅनलवर. जसं तुम्ही कालच्या व्लॉगमध्ये बघितलं, एंडिंगला मी आणि सागरबाई निघालो शिर्डीला. सो आम्ही सकाळी शिर्डीला पोचलो, आराम वगैरे केला आणि आता आम्ही पहिले निघालोय मनमाडला. मनमाडवरून जाऊ वणीला आणि वणीवरून परत आम्ही शिर्डीला येऊन मग शिर्डीवरून घरी जाणार आहोत. सो एवढं का फिरायचं आहे तर तुम्हाला माहिती आहे, सागरबाईंचं आमंत्रण चालू आहे. अं, ताईचं लग्न आहे एक आणि दोन मेला. एक मेला हळद आहे, दोन मेला लग्न आहे. सगळ्यांनी नक्की यायचं आहे. यायचं आहे ना?
नक्की या, नक्की या. ज्यांना पत्रिका नसेल भेटली पण आता सोशल मीडियाच्या याच्यातून तुम्हाला आमंत्रण करतो.
युट्यूबचं आमंत्रण, हा युट्यूबचं आमंत्रण आहे हे समजून नक्की या. सो तेच आता आमंत्रणाची पण सगळी गडबड चालू आहे आणि बरेच दिवस सागरबाई मला पण भेटले नाही, कारण लग्नाचीच गडबड चालू आहे सगळी. स्वतः आम्ही चाललोय मनमाडला. मनमाडला आम्ही राहुल भाऊंना भेटू, तिकडे थोडेसे पत पत्रिका द्यायचे आहेत, मग तिकडून वणी, वणीवरून मग परत शिर्डीला येणार आहोत. सो चला आता आपण फिरूया, बर करूया मजा. आणि आम्ही थांबलो मध्येच उसाचा रस प्यायला.
मजा म्हणजे जास्तच मजा झाली आमची, पत्रिकाच विसरून आलोय आम्ही.
आम्ही पहिले शिर्डीला आलो, शिर्डीला पत्रिका वाटून आम्ही नाशिक आणि वणी म-, करून घरी जाणार होतो त्या रोडने. पण इथे आलो सकाळी पत्रिका द्यायला, डिक्की खोली बघतो तर शिर्डीच्या पत्रिकांची पिशवीच नाहीये. मग एक पोरगा येतोय पत्रिका घेऊन, मग तोपर्यंत आम्ही नाशिक आणि वणी करून येतोय, मनमाड आणि म-, मनमाड आणि नाशिक करून येतोय. सो आम्ही थांबलो होता ऊस का रस प्यायला. हम्म, कस कडला ते ऊसचा. सो चला, आणि पॉसिबल झालंच तर तुम्हाला एक नाद दाखवतो. नाद तर नाद तुम्हाला दाखवतो, याला म्हणतात नाद. आतापर्यंत असं ऐकलेलं की नाद एकच बैलगाडा शर्यत. आता अजून एक नाद तुम्हाला दाखवतो बघा. उसाचा रस, उसाच्या रसाचा ग्लास बघा, पंजाब्यांच्या लस्सीचा ग्लास असतो तसा. <laughs>
त्याच्या मोठा.
एवढा एवढा उसाचा रस पिला का पोट भरलाच. त्यामुळेच मोठा ग्लास आहे ह्यो. आणि उन्हाळा चालू झालाय, थंड कोल्ड्रिंक वगैरे पिण्यापेक्षा उसाचा रस प्या, हेल्दी आहे आणि वोकल फॉर लोकल.
हॅलो, नाद करा पण यांचा कुठं.
<laughs> एक नंबर काम. पत्ता पिस्तन किती गोष्ट नाही.
भाई काय केलता काय केलता युपी से.
युपीच्या पत्ती केलंच केलं झाले. यांचं खेळ वेगळं, तेच ते किती भलताच खेळतात.
हा ना, नुसतं पिसतच आहे ते, वाटेत काहीच नाही.
पिसलं दोन पट्टी पलटी मारली, परत पिसायला लागलं. हे बघा,
दिसत पिसतान, बाकी काय करीत
परत पैसे जमा केलं, परत पिसला.
ते मागेच असतील काहीतरी, पान तो येते का बघत असतील. अंदर बाहेर गेलता ना.
एखादा कोणी गाईज आपल्या युट्यूब फॅमिलीमध्ये कोणी असेल त्यांनी सांगा की हा काय खेळ आहे. सो आता आम्ही थांबलो जेवायला आणि इथे आपल्याला राहुल भाऊ भेटलेत. कशात?
बस मजेत एकदम.
सो चला थोडंसं जेवण करून घेतो आणि मग आमंत्रण परत स्टार्ट. सो आता आम्ही आलो राहुल भाऊंच्या घरी आणि इथे मस्त बगीचा लावलेला आहे. इथे राहुल भाऊंची गाडी, आंबे बिंबे.
भाऊ आंबा कापा. बाबा
तुम्ही कशात?
एक लागा एक लागा.
चला आता निघालो इकडून. आणि जी मगाशी कैरी दाखवलेली ती कैरी पण आलेली आपल्याला. इकडे हो हो. आणि बाबा पण आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर आहेत आता समजलं आपल्याला. चला आता जातो. ही ऍक्च्युली मागून एंट्री आहे.
काही येऊ का?
आणि इकडे माऊ आहे. माऊ हाय.
मग डान्स
येणार ना आता लग्नाला?
हम्म डान्स करणार ना?
नाचणार पण आहे तू? नाचणार आहेस?
चला येऊ.
ये इकडे, <laughs> ये इकडे हे माऊ. सो आम्ही चाललो, आम्ही मागून आलेलो. आई पण आहेत. आई चला या लग्नाला भेटूया.
भेटू न लागणार.
चला बाबा.
निंबू पाहिजे, निंबू निंबू.
अच्छा निंबूची झाडं पण आहेत.
हा
मस्त आहे ना. मागच्या साईडला अशी मस्त झाडं आहेत फळांची वगैरे. फार्म हाऊस टाईप इथं.
ते चिकूच, चिकू
हां
चिकू
सो चला आता वणीला जायचंय.
गोणीला ना गर्दी नसेल.
चला हो, bye bye.
Bye bye bye.
तर गाईज आता आमचं आमंत्रण चालू आहे आणि आताच चैत्र नवरात्रोत्सव संपलेला आहे. आपल्या यूट्यूब फॅमिलीपैकी बऱ्याच जणांनी चैत्र नवरात्रोत्सवमध्ये सप्तशृंगी मातेचं दर्शन केलं नसेल. सो चला आता ब्लॉग कंटिन्यू करा, कारण आम्ही आता पोचलोय सप्तशृंगी मातेच्या गडावर, म्हणजे वणीला आलोय. चाललो रोपवेमधून. किती फास्ट आलो, किती <laughs> फक्त दर्शन करण्याच करायचं होतं. सो चला आताच आपण जाऊया वरती. सो आम्ही आलो आता रोपवेच्या इथे. इथून रोपवे जाईल.
म्हणजे चढायला, गड चढायला वेळ लागतो ना. मग आता रोपवे इथे, रोपवे आहे जीवदानी मला रोपवे आहे. चला आता रोपवेने जाऊया वरती. स्वतः आलो डायरेक्ट वरती. बंद, थोडं लेट झालोय. डायरेक्ट इथून आहे ते डायरेक्ट बंद केलंय. आता सप्तशृंगी मातेचं दर्शन करून घ्या.
आहे ना का?
चलो बाहर चलो, चलते रहो, चलो मंदिर बंद करने का, चलो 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 चलो.
ना ना हो, एवढी पत्रिका. अरे फोन तर उचल ना. हा ना, कुंकू लावून.
चालूच आहे.
मॅडम, वो बैग जरा साइड में लो, आदमी को गिरा नहीं तुम डायरेक्ट नहीं तुम बाहर चले जाओ.
चलो मैडम बाहर चलो, चलो बाहर, मंदिर बंद करने का, चलो बाहर. हो मैडम, चलो बाहर, चलो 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 चलो.
बाई.
चलो बाहर, चलो हो मैडम, चलो बाहर, चलो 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 बाहर चलो.
घ्या, पकड.
चलो चलो बाहर चलो, चलो बाहर चलो, चलो मैडम चलो बाहर चलो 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 चला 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 चलो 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 अम्मा चलो बाहर चलो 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 बाहर चलो चलो बाहर चलो अम्मा बाहर चलो चलो एक मिनट, चलो बाहर चलो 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 बाहर चलो.
चला आता आम्ही निघालो. Bye bye.
Bye bye.
चला आता आता कुठे?
आता एक वणीमध्ये पत्रिका आहे, नंतर नाशिक शिर्डी.
चला.